आंबेगाव तालुक्यातील कळंब ते साकोरे व चास ते चिंचोली रस्ता खड्डेमय झाला असून वाहन चालकांना कसरत करत आपली वाहने चालवावी लागत आहेत. आंबेगाव तालुक्यातील कळंब, साकोरे, चास, चिंचोली ही गावे भाजीपाला व फुल उत्पादनासाठी अग्रेसर आहेत. 12 महिने बागायती शेती करणारा हा भाग रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे त्रस्त झाला आहे. शेतमालाची वाहतूक, दुधाची वाहतूक तसेच इतर कामांसाठी कळंब किंवा मंचर या ठिकाणी नियमित जावे लागते. मात्र रस्त्यांची इतकी दयनीय अवस्था झाल्यामुळे प्रवास करणे कठीण झाल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.